हा हाय फ्रेंड, आज आपण वजन कमी करण्यासाठी जो सकल आहार घेणार तो सांगणार आहे. एक मी इडं मी पोट प्रोटीन पावडर घेतली आहे, फॉर्म्युला वन घेतलेला आहे. हा मी रोज सकाळी सकाळी घेते, जेणेकरून आपलं वजन व्यवस्थित राहतं आणि वजन वाढू देत नाही. त्याच्यासाठी मी एक बॉटल घेतली आहे, त्याच्यात पाणी टाकून घेत आहे. तर अर्धा लिटर मी पाणी टाकून घेतलेलं आहे.
Protein powder.
आता इकडे मी ही प्रोटीन पावडर घेतलेली आहे, त्याचे मी दोन चमचे टाकून घेणार आहे. इथे एक चमचा मी टाकत आहे, अजून एक टाकून घेत आहे. तर तुम्ही हा संतुलित आहार घेतल्यामुळे तुमचं वजन वाढू देणार नाही, पोटाची चरबी वाढू देणार नाही आणि शरीर मेंटेन ठेवतं. त्याच्यामुळे हे सकाळी अनसापोटी घेतल्यावर तुम्हाला भूक लागू देत नाही. आता इकडे मी फॉर्म्युला वन घेतलेला आहे, त्याचे मी तीन चमचे घेणार आहे. आता एक टाकला, आता हा दोन आणि अजून एक हा तीन चमचे घेऊन तीन चमचे घ्यायचे आहे आणि वरून आपण याला झाकण लावून घ्यायचं आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून ती पावडर चांगली पाण्यामध्ये मिक्स होती आणि टेस्ट पण खूप छान आहे. तुम्हाला जर पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. याने वजन वाढू देणार नाही आणि ज्याची तम ज्याचं वजन जास्त असेल तर ते वजन कमी करायचं काम हे प्रोटीन पावडर करते. तर याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झाल्यानंतर आता हे रेडी आहे पिण्यासाठी. आवडलं असेल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.